नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या घराच्या मुख्य दरवाजातून माता लक्ष्मीचे आगमन होते. अशा परिस्थितीत आपण सर्वात पहिले आपल्या मुख्य दरवाजाशी संबंधित वास्तुदोष काढून टाका आणि तो त्वरित दूर करा. जर तुम्हाला तुमच्या घरात नेहमी पैशाची आवक सुरू इच्छित असाल तर नेहमीच घरचा मुख्य दरवाजा स्वच्छ ठेवा. जर मुख्य दरवाजा तुटलेला असेल तर तो त्वरित दुरुस्त करा. तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद टिकून ठेवायचा असेल तर कधीही झाडूला पाय लावू नका आणि बाहेरून येणाऱ्या लोकांपासून झाडू नेहमी लपवून ठेवा. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर नेहमी राहावा असे तुम्हाला वाटत असेल तर कधीही अंथरुणावर बसून जेवू नका. कधीही रात्री आपले नखे किंवा केस कापू नका. घराची स्वच्छता, विशेषतः स्वयंपाकघराची स्वच्छता याला खूप महत्त्व आहे. ज्या घरात स्वयंपाकघर घाणेरडे असते तिथे आई अन्नपूर्णा आणि आई लक्ष्मीचा वास नसतो. जर स्वयंपाकघरात उष्टी किंवा खरकटी भांडे जास्त काळ टिकले किंवा तिथे घाण पसरली तर यामुळे केवळ आर्थिक समस्या निर्माण होत नाहीत तर कुटुंबातील सदस्य आजारी देखील पडू शकतात. जर एखाद्या व्यक्तीने आपल्या बोलण्यावर नियंत्रण ठेवले नाही आणि अपशब्द वापरले तर त्याचा परिणाम केवळ त्यांच्या नातेसंबंधावरच नाही तर त्यांच्या नशिबावर किंवा संपत्तीवर होतो. कठोर भाषा बोलणारे लोक कधीही कठोर परिश्रम करत असले तरी देखील त्यांना जीवनात पूर्ण यश आणि कायमस्वरूपी समृद्धी मिळत नाही. असे लोक इतरांना दुखवून स्वतःचे सौभाग्य नष्ट करतात. जर एखाद्या घरात महिलांचा आदर केला जात नसेल किंवा त्यांना त्यांचा योग्य आदर दिला गेला नाही तर तिथे समृद्धी, शांती आणि आनंद कधीही टिकू शकत नाही. जीवनात यशस्वी आणि आदरणीय होण्यासाठी नम्रता आणि प्रामाणिकपणा खूप महत्त्वाचा आहे. ज्या लोकांच्या स्वभावात अहंकार असतो किंवा जे इतरांना फसवून पुढे जाण्याचा प्रयत्न करतात ते काही काळ यशस्वी दिसतात, परंतु शेवटी त्यांना रिकाम्या हाताने परतावे लागते. या सर्व गोष्टींचं पालन केलं तर नक्कीच तुमच्या घरी माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहील आणि तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. या टिप्स तुम्हाला महत्त्वाच्या वाटल्या का हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.